कुंभोज तालुका हातकणंगले येथील कुंभोज हातकणंगले रोडवरती 4 दिवसापूर्वी झालेल्या मोटरसायकलवर चारचाकी अपघातात मृत्यू पावलेल्या कुंभोज गावची कन्या सानिका संजय सपकाळ व आनंदराव जाधव यांचा मृत्यू अपघाती झाला असल्यामुळे सदर अपघातात दोषी असणाऱ्यांच्यावर पोलिसांनी कोणती कारवाई केली, परिणामी सदर प्रशासन लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली सदर अपघाताची चौकशी करताना जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचं मत व्यक्त करून कुंभोज परिसरातील नाभिक समाजाचे कार्यकर्ते तसेच गावातील प्रमुख तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आज ST stand परिसरातून सानिका सपकाळ हिच्या मृत्यूच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सानिका सपकाळ व आनंदराव जाधव यांना श्रद्धांजली वाहून सदर अपघाती मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी मोठ्या संख्येनं नाभिक समाजातील तसेच कुंभोज परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.